दुहेरी हत्याकांड प्रकरणी महिला आक्रमक, जन आक्रोश मोर्चा काढण्याचा घेतला निर्णय. गेल्या आठवड्यात पाण्याच्या टँकरवरून माजी नगरसेवक संतोष बारसे आणि संशयितांमध्ये भांडण झाले होते. या भांडणाचा राग व पूर्व वैमनस्यातून संशयितांनी संतोष बारसे व सुनील राखुंडे यांची अंधाधुंद गोळ्या झाडून हत्या केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी 11 संशयितांवर गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी काही संशयितांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान खुनाच्या दुहेरी हत्याकांडाने भुसावळ शहरात तणावपूर्ण शांतता आहे. या पार्श्वभूमीवर नगरसेवक संतोष बारसे यांच्या परिसरातील महिला पदाधिकारी व नागरिकांनी जन आक्रोश मोर्चा काढण्यासाठी बैठक घेतली. या बैठकीत जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात मोर्चा काढण्याचा निर्णय झाला आहे. या बैठकीत महिलांनी तीव्र स्वरूपात आपली नाराजी व्यक्त केली आहे. खूनचा बदला खून अशी मागणी देखील यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने महिला या बैठकीत उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आमचा मीटिंगमध्ये हे निर्णय आहे की आम्ही जाऊ कोर्टामध्ये आणि मागू न्याय. मौत के बदले मौत, खून के बदले खून.
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
हमारे को इससे ज़्यादा कुछ नहीं होना और bhusawal में ये लोग होना नहीं, उनके घरदार के भी नहीं होना यहाँ पे.
और खून के बदले खून होना हमको. हमारे दो बच्चों का खून हो तो हम भी उनका दो दो.
ये एक बार का नहीं है, ये एक बार का नहीं है समा, दो दो बार तीन तीन बार का समा हो गया है ये. जब तक महिला खून का घूंट पी पी के बैठे लिए कि समझाने वाला संतोष भाऊ था, आज सुधर जाएगा, कल सुधर जाएगा, आज सुधर जाएगा, लेकिन वो व्यक्ति ने गांठ बांध के रखी थी, इसके लिए उसके आगे ये प्रकरण आके खड़ा हो गया.
5 तारीख को मोर्चा निकलने वाला है हमारा सभी लोगों का. हमारी मांग यही है, उन्हें फांसी चाहिए, हमें न्याय दो. हमारे पीछे अब कोई बोलने वाला नहीं है. हमारा साथ देने वाला चले गया, अब हमको हम मोर्चा कहाँ लेके जाएंगे? निकालेंगे हम मोर्चा हम police station, collector office. जान होना हमको बस.